तुमको क्या लगता था लौटेंगे नहीं, लो हम आ गए.
आहा. सकाळी साडेआठ वाजता प्रवास चालू केला मित्रांनो आणि संध्याकाळचे साडेपाच झालेत. अजून कमीत कमी अर्धा पाऊण तास आपल्याला चालायचंय. पण आता जी एनर्जी आली का तर आज आम्ही असले खतरनाक खतरनाक ठिकाणी अनुभव घेतले.
अनुभव.
इतका मोठा पाऊस, इतका म्हणजे तुम्हाला तोंडी शब्दात सांगताच येत नाही. पोरं अक्षरशः थरथर कापत होती. विजांचा कडकडाट गडगडाट, उन्हाळी पाऊस कशाला म्हणतात तो आज आम्ही या ठिकाणी अं, अनुभव घेतला आणि अक्षरशः लय मजा आली.
अनुभव घेतलेला आहे.
डोळ्याचं पारणं आमच्या फिटलं, मनाचं पारणं सुद्धा फिटलं. का तर आमची पोरं आज यशस्वीरित्या इतका खतरनाक ट्रेक की हा ट्रेक पूर्ण करणं काय सहज सहजासहजी शक्य नाही कोणाला.
येस. विकास सरांसाठी हिप हिप.
अरे मित्रांनो, आयुष्य लय सुंदर आहे, तुम्ही मनापासून प्रयत्न करा आणि सगळ्यांनी या, आपली पोरं बाळं घेऊन या.
आणि बोल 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 बोलू दे, हा. कट करू नको, कट करू नको.
मे महिन्यामध्ये हा ट्रेक झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
निसर्ग बघा कसला खतरनाक आहे. मे महिन्यात आम्हाला अस्सल पावसाळी हिवाळी फील येतोय आणि तुम्हाला सगळ्यांना मिस करतोय. लव्ह you friends. आयुष्य सुंदर आहे, मिळून जगूयात आणखीन जबरदस्त.
मिळून जाऊयात.
Bye bye.
आणि मला बी असं सांगायचं आहे की पाऊस पडायला लागला, ज्यावेळेस पाऊस पडायला लागला ना त्यावेळेस मला इतकी मजा आली की बोलायचं काम नाही. आणि मला वाटलं बेधुंद भिजावं आणि मी बेधुंद भिजलो आणि त्यामुळे मला भरपूर मजा आली मस्त पैकी.
येस.
आणि सर्वांनीच आम्ही मजा घेतली पावसाची आणि पाऊस नसताना आधी सुद्धा. आणि परत आम्ही निघालेलो आहोत माघारी.